आज आपण माझी स्वतःची सांबार करण्याची साधी सोपी पद्धत बघणार आहोत. या पद्धतीने बनवलेला सांबार माझ्या कॅन्टीनच्या मुलांना तर खूपच आवडतो. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ही मी तुरीची डाळ घेतली आहे. ही डाळ मी मिक्स घेतलेली आहे, तूर डाळ, मूग डाळ आणि मसूर डाळ मिक्स करून हिला स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवली. अर्धा तास झालेला आहे. आता ही डाळ आपली आता कुकरला लावून घेते. हे कुकरला लावून तिला 4 शिट्ट्या करून घेणार आहे. तोपर्यंत आपण एकीकडे भाजी बघूया सांबार बनवण्यासाठी. ही मी शेवग्याची शेंग घेतलेली आहे, लाल भोपळा, एक वांग, टोमॅटो आणि 2 छोटे कांदे. आता मी भोपळ्याची सालं काढून घेते. आता भोपळा आपण कट करून घेऊया. ते छोटे छोटे तुकडे करून घेतले मी आणि हे वांगं पण आता कापून घेतलेलं आहे. हे मी स्वच्छ धुवून घेतलं होतं. आता 4 शिट्ट्या डाळीला करून घेतल्या. मी आता बघते डाळ शिजली की नाही. त्याला अजून एक शिट्टी द्यावी लागेल, म्हणून मी परत कुकरला ठेवली डाळ आणि त्याच्यावर ते वांगं आणि भोपळा आपण ते कापून घेतलं होतं ते ठेवते, पण त्याच्यामध्ये मी बिलकुल पाणी टाकलेलं नाही आहे. हे आता आपली एक शिट्टी झालेली आहे. कुकर थंड झाला तसे दोन्ही मी डाळ आणि आपलं वांगं भोपळा काढून घेते मी. हे तुम्ही वांगं भोपळा डाळीमध्ये शिजताना टाकलं तरी चालेल, पण मला थोडी यातली डाळ बाजूला काढायची होती म्हणून मी त्याच्यामध्ये टाकली नाही भाजी. आता आपण सांबार बनवायला घेऊया. ही कढई घेतले, त्याच्यामध्ये एक पळी मी तेल टाकलं. तेल गरम झालं, राई टाकली, राई तडतडली तर हिंग टाकला. हा मी कढीपत्ता टाकते. हे चांगलं परतून घेते आता. त्याच्यामध्ये थोडी मेथी टाकली, मेथीचे दाणे, ते पण चांगले परतून घेतले. ही लाल मिरची टाकलेली आहे. आम्ही 1-2 छोटे कांदे कापून घेतले होते ते टाकते. ते चांगलं परतून परतून घेते. कांदा जास्त लाल होऊ द्यायचा नाही, पण त्याला शिजू पण द्यायचा. आता टोमॅटो पण टाकला, टोमॅटो पण चांगला परतून घेतला आणि त्याच्या आधी मी शेवग्याच्या शेंगा टाकलेल्या आहेत. हे चांगलं परतून घेतलं. त्याच्यामध्येच मी लाल मिरची पावडर 1 चमचा, पाव चमचा हळद पावडर टाकून परत चांगलं हलवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हा मोठा चमचा एक मी सांबार मसाला टाकलेला आहे.
त्याच्यामध्ये आपण हे वांगं आणि भोपळा शिजून घेतलं होतं ते पण टाकून घेते. ते पण टाकून घेतलं आणि चांगलं हलवून घेतलं आणि एक वाफ येऊन देते. प्लेट ठेवली, प्लेटवर मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि तेच गरम पाणी आता मी ह्या आपल्या भाजीमध्ये टाकून घेते. हे आपल्याला पाणी हे आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. त्याच्यातच ही मी शिजवलेली डाळ टाकून घेते. चांगलं मिक्स केलं आणि त्याच्यामध्ये परत थोडंसं आपलं जेवढं लागेल तेवढं पाणी टाकून घ्यायचं. त्याच्यामध्ये मी खडं मीठ टाकलेलं आहे. तुम्ही कधी खडं मीठ टाकता का जेवणात? नाही टाकलं असेल तर एकदा टाकून बघा. आता ह्याच्यात थोडं मी चिंच गुळाचं पाणी टाकते आणि चांगला सांबार हलवून घेते. ह्याला आपले एक 5-7 मिनटं चांगली उकळी आणून द्यायची. 7 मिनटं झाली, आपल्या सांबाराला चांगली उकळी आलेली आहे. त्याच्यात मी कोथिंबीर पण टाकून घेतलेली आहे. बघा आपल्या सांबाराचा कलर आणि किती घट्ट घट्ट म्हणजे एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्ट नाही अशा स्वरूपाचं झालेलं आहे. आता सांबार म्हटलं की इडली किंवा मेंदूवडा आलाच तर आपल्याला त्या दिवशी मेंदूवड्याची ऑर्डर होती म्हणून हा एक मी मेंदूवडा घेतलेला आहे आणि त्याच्यावर मी आता सांबार टाकते. तुम्हाला माझी साधी सोपी सांबाराची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.